तर मग आज आपण करणार आहोत मो मोठ जे मटकी म्हणतात त्याचा Sola मी इथे मार्केटात अवेलेबल, त्याची भाजी करणार आहोत आज आपण. छान अशी रस्सेदार भाजी करणार आहोत. थोडंसं पातळसर जाळ जाळ पातळ असा रस्सा ठेवायचा, मस्त होती भाजी. मस्त भाकरी करायची, पोळी करायची, चपाती करायची, चुरून खायचं. भन्नाट रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाय. चला तर मग बघा, तेल तापलेलं आहे. माझ्याकडे इकडे टमाट्याची आणि कांद्याची चटणी आहे शिल्लक राहिलेली, आज आपण त्याचाच वापर करणार आहोत भाजी बनवण्यासाठी. गॅस बघू शकता, आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. छान छान असं परतून घ्यायचं. छान असं परतून झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तेल छान सुटलंय. त्याच्यामध्ये चटणीमध्ये मसाले होते, तिखट मीठ वगैरे होतं, तर आता तिखट मीठ कमी टाकायचं. हळद टाकली आहे, तिखट आणि मीठ टाकलेलं. परतून घ्यायचं छान आणि एक दोन मिनटं ठेवायचं. हे बघा, मटकीचा Sola आहे मोठचा, बघू शकता मस्त भिजला आहे. याला अर्धा घंटा झाला आहे मी फक्त भिजू टाकलेला. तुम्ही भिजू नाही टाकलं तरी काही हरकत नाही, वेळेवर पण सुद्धा करू शकतो आपण. बघा याचा सगळा कचरा वरता आला. धुवून भिजू टाकलं होतं तरी पण आपल्याला भाजी करताना एकदा पुन्हा याला धुवायचं आहे. चला तर मग याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घेऊया. इकडे बघा Sola स्वच्छ असं धुवून झालेला आहे.
आणि इकडे मसाल्याला तेल पण छान सुटलंय. चला तर मग टाकून घेऊया. प्रमाणे सगळा सोला मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता सोला सगळ्याच टाकलाय आणि परतून पण घेतलाय. छान असं परतून परतून घेतलेलं. रंग छान यावं म्हणून हे टाकते, थोडंसं टाकायचं. आता बघा, आता नाही का पाणी सोडून देऊया. थोडंसं पाणी सोडायचं मसाल्याचं आणि छान असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम हाय करायची दोन मिनिटासाठी. बघू शकता गॅसची पाणी सोडायचं. एक ते दीड ग्लास पाणी सोडलंय मी. आता मस्त एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या आपल्याला. हे झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन ते दोन तरी उकळ्या काढून घेऊया. हे जे केलंय आपण आता, जे आपण नाश्त्याला मटकी करतो, कोंब आलेली वगैरे, त्यांचा सोला मिळतो मार्केटात, अवेलेबल असतो, इझिली मिळते. आणि पुन्हा आमच्या इकडे ते भाजीसाठी वापर वापरतो आम्ही. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या सोल्याला म्हणजे कसं भिजू वगैरे टाकायची काही गरज नसते, पण मी अर्धा तरी घंटा किंवा पंधरा मिनटं, वेळ नसेल तर पंधरा मिनटं किंवा नाही घातलं तरी चालेल. सोबत सोबत फक्त त्याला पाखडून घ्यायचं, निसून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण ते पावडर वगैरे लावून असते, ते निघून जाईल. आणि स्वच्छ धुतलं की मग मसाल्यामध्ये टाकलं. आणि पण ही भाजी अशी आहे का म्हणजे जेव्हा आपण रस्स्याची करतो, छान असा रस्सा करतो ना त्याला, तेव्हा छान वाटते त्या भाजीला, नाही तर असं सुकं जे केलं छान वाटत नाही. रश्श्याची करायची मस्त आणि भाकरी करायच्या छान, वरपायचं. बघा गतकायला सुरुवात झाला झालेली आहे आणि असं मस्त तवंग तर्री पण आली आहे छान, बघू शकता वर. बघा किती छान असं तर्री आलेली आहे. असेच आपल्याला दोन उकळ्या काढून घ्यायचे. झाकण ठेवूया. बघा भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि भाजी आता झालेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आणि सांबार टाकायचं. बघा सांबार टाकायचा. चला तर मग आता भाजी झालेली आहे, आता प्लेटिंग करून घेऊया. बघा मस्त अशी पोळी घ्यायची, चुरायची आणि खायचं. इकडे साईडला घेतलेले साखर आंबा. चला तर मग रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.